ज्या निरी आणि IITने ज्या सूचना केल्या, ज्या ज्या सूचना केल्या त्याची कुठलीही अंमलबजावणी केली नाही आणि त्यामुळे 2018 पासून 2023 पर्यंत आपण दरवर्षी वसई बुडताना बघितली. अनेक वेळेला बुडल्यानंतर 3-3 दिवस त्याच्यामध्ये पाणी निघत नव्हतं आणि साधारणतः एक 20-21 साली तर अशी परिस्थिती होती की 3-3दा वसई बुडाली. और या सगळ्यासाठी कारण की महापालिकेचा निष्क्रियपणा आणि जो अहवाल होता तो 12 कोटीचा अहवाल महापालिकेने कचऱ्याच्या डब्यात टाकला आणि पुन्हा एकदा आपली मनमानी सुरू केली आणि त्यामुळे यंदा परत वसई बुडेल अशी भीती आम्हा सगळ्यांना. तांदूळ बाजार बोलते हैं और कई सालों से, 2 से 3 सालों से हम लोग इसके बारे में सुनते हैं. का रीजन ये है कि यहाँ का इसका निकास नहीं है और ये तकलीफ लोगों को कम से कम 4 महीना सहने पड़ती.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या मधुवन या विभागामध्ये. आपण जर पाहिलं म्हणजे हा नाला आहे, हा नाला कुठे ना कुठेतरी खाडीला जोडला जातो. Vasai Virar शहर महानगरपालिकेने नाले सफाईचा दावा केला होता, परंतु या नाल्यामध्ये तुम्हाला कुठे सफाई दिसते का? या नाल्यामध्ये कुठेच सफाई दिसत नाही. असं असताना Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी किती हलगर्जीपणाने काम करतात हे दिसून येते. याच्यात थोडा दूर आपण जर पाहिलं तर नाल्यावरतीच हे पाईप ठेवण्यात आलेले आहे. पावसाळ्यामध्ये पाण्याचा फोर्स इतका असतो की ते पाईप आहेत ते वाहून जाणार आणि कुठे ना कुठेतरी ज्या ठिकाणी पाणी जातं त्या ठिकाणी अडकणार. अखेरीस याचा फटका जो आहे तो नागरिकांना बसणार. असं असताना Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी खरंच काम करतात का याची पाहणी करण्याकरिता भारतीय जनता पार्टीचे वसई विधानसभा अध्यक्ष Manoj Patil यांनी या सगळ्या गोष्टीची पाहणी केलेली आहे. पाहूया या दरम्यान Manoj Patil नेमकं काय म्हणतात.
आपण Vasai Virar बुडण्याची जी अनेक कारणं आहेत आणि निरी IITने जो रिपोर्ट दिला आहे, म्हणजे 2018 साली वसई बुडाल्यानंतर तात्कालीन पालकमंत्री स्वर्गीय विष्णू सावरा साहेब यांनी वसईला भेट दिली आणि त्यानंतर त्यांनी महापालिकेला सूचना केल्या की याच्यावरती कायमस्वरूपी उपाययोजना करा आणि ती उपाययोजना करण्यासाठी शासनाच्या संस्था निरी आणि IIT यांना महापालिकेने पाचारण केलं. त्यांना या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून त्याच्यावरती उपाययोजना म्हणजे कारणं वसई का बुडाली आणि भविष्यात वसई बुडू नये याच्यासाठीची कारणं जी आहेत त्याचा अहवाल द्यायला सांगितला आणि त्याच्यावरती उपाययोजनेचा अहवाल द्यायला सांगितला. जवळपास त्यासाठी महापालिकेने 12 कोटी रुपये खर्च केले आणि 12 कोटी खर्च केल्यानंतर 2018-19 साली महापालिकेला पहिला अहवाल जो दिला तो तातडीच्या उपाययोजना करण्यासाठी, त्यानंतर दुसरा अहवाल दिला 2020 साली जी कामं करायची आहेत ती जी कुठली कुठली कामं आहेत ही करण्यासाठी दुसरा अहवाल दिला. 2020 नंतर आज 2024, 4 वर्ष झाली, परंतु आजपर्यंत महापालिकेने ज्या निरी आणि IITने ज्या सूचना केल्या, ज्या ज्या सूचना केल्या त्याची कुठलीही अंमलबजावणी केली नाही आणि त्यामुळे 2018 पासून 2023 पर्यंत आपण दरवर्षी वसई बुडताना बघितली. अनेक वेळेला बुडल्यानंतर 3-3 दिवस त्याच्यामध्ये पाणी निघत नव्हतं आणि साधारणतः एक 20-21 साली तर अशी परिस्थिती होती की 3-3दा वसई बुडाली. और या सगळ्यासाठी कारण की महापालिकेचा निष्क्रियपणा आणि जो अहवाल होता तो 12 कोटीचा अहवाल महापालिकेने कचऱ्याच्या डब्यात टाकला आणि पुन्हा एकदा आपली मनमानी सुरू केली आणि त्यामुळे यंदा परत वसई बुडेल अशी भीती आम्हा सगळ्यांना आहे आणि त्या भीतीची कारणं सुद्धा आम्ही तुमच्या समोर आज दाखवणार आहोत.
बातमी आपण पाहिलीत, विषय काय आहे तोही आपल्याला कळाला असेल. येणाऱ्या पावसामध्ये Vasai Virar शहर हे संपूर्ण पाण्याखाली जाणार आहे. असं असताना आपण जर पाहिलं तर या आधी 10 वर्ष बहुजन विकास आघाडीची वसई विरारमध्ये महानगरपालिकेत सत्ता होती. कुठे ना कुठेतरी खरंच Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत बहुजन विकास आघाडीने काम केलंय का? येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठे ना कुठेतरी या गोष्टीचा जो नुकसान आहे तो बहुजन विकास आघाडीलाच पडणार आहे. Manoj Patil यांनी या सगळ्या गोष्टीचा खुलासा केलेला आहे. आपण वसईचे जे नाळे आहेत, जे आउटलेट आहेत, कशा प्रकारे ते डायव्हर्ट केले, त्याच्यामुळे कुठे ना कुठे त्याचा फटका नालासोपाराला पडलेला आहे. त्यानंतर आपण तांदूळ बाजारला गेलो. तांदूळ बाजारची ज्या ठिकाणी ती इमारत बांधली गेलेली आहे, 60 फूटचा नाळा कशा प्रकारे 10 फूटचा केला गेला हे देखील आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. असं असताना या सगळ्या गोष्टी आता कोर्टामध्ये गेलेल्या आहेत, परंतु या सगळ्याचं नुकसान जो आहे तो Vasai विरारच्या जनतेला आपल्याला भोगताना दिसतंय. असं असताना येणाऱ्या काळामध्ये खरंच Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी याच्यात तोडगा काढतील का? आपल्याला काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top 10 Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Vasai Virar शहरातील प्रत्येक बातमी आम्ही आपल्याला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.